वळूया पुढल्या बातमीकडे. ड्रग्ज प्रकरणी एनसीबी कडून अर्जुन रामपाल यांना समन्स बजावण्यात आलेला आहे. अर्जुन रामपालला 11 नोव्हेंबर पूर्वी चौकशी करता बोलवण्यात आलेलं आहे. अर्जुन रामपाल याच्या घरी कारवाई करण्यात आलेली आहे, धाडी टाकण्यात आलेले आहेत आणि कारवाई मात्र आता संपलेली आहे. अनेक कागदपत्र वस्तू जप्त करण्यात आलेल्या आहेत. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सुधाकर कश्यप यांच्याकडून. सुधाकर, कारवाईत आणि एक नाव, मोठं नाव समोर येत आहे, अर्जुन रामपाल.
आज अर्जुन रामपाल यांच्या घरी धाड टाकण्यात आली. सकाळी 8-8:30च्या सुमारास हे धाडसत्र सुरू झालं. सुमारे 7 ते 8 तास हे सगळं धाडसत्र सुरू होतं आणि यावेळी एसीबीच्या अधिकाऱ्यांनी अनेक इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या आहेत त्या जप्त केलेल्या आहेत. एक बॅग भरून साहित्य जप्त केलेले आहे. अर्जुन रामपाल आज घरी नव्हते, मात्र यानंतर देखील हे धाडसत्राचं दिवसभर काम सुरूच होतं. अनेक पोलीस अधिकारी सहभागी झाले होते. अनेक संशयास्पद वस्तू सगळ्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे काही दिवसापूर्वी अर्जुन रामपाल यांच्या मैत्रिणीचा भाऊ जो साऊथ आफ्रिकन आहे त्याला ओजिस त्याला अटक करण्यात आली होती. त्याच्याकडे अनेक वेगवेगळे ड्रग्ज सापडले होते. याच लिंक मधून आता अर्जुन रामपाल याच्यावरती एक सगळी कारवाई सगळी सुरू आहे. आज धाड टाकण्यात आली, आता त्यांना समन्स देण्यात आलंय. त्यांना लवकरच एनसीबीच्या कार्यालयात चौकशीसाठी हजर राहावं लागेल. आणि या सगळ्या लिंकमध्ये ज्या काही लोकांना अटक झालेली आहे आणि हे जे काही ड्रग्ज सगळं सिंडिकेट सगळं जे आहे त्याच्याबद्दल अर्जुन रामपाल यांच्याकडे चौकशी होण्याची शक्यता आहे. लागली.
निश्चित सुधाकर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणाच सविस्तर माहिती करता.